नमस्कार, माझे नाव समृद्धी सुखदेव सूर्यवंशी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेवरी. या तेजस्वी विचार मंचावर मी विषय मांडते लोकशाहीर आण्णाभाऊ साठे. जिने जन्म दिला शिवबाला धन्य ती माऊली, जिने जन्म दिला शिवबाला धन्य ती माऊली. नाव तिचे जिजाऊ शहाजीराजांची सावली, नाव तिचे जिजाऊ शहाजीराजांची सावली. वाघिणीचं काळीज तिचा वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचा वाघ तिच्या पोटी. स्वराज्याचा ध्यास मनी जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास मनी जगदंब जगदंब तिच्या ओटी. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेला, महात्मा फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला व अण्णाभाऊंच्या लेखणीला व ज्या मर्द मावळ्यांनी आपल्या स्वराज्यासाठी रक्त सांडलं अशा 18 पगड जातीच्या मावळ्यांना, महापुरुषांना, महामानवांना मी प्रथम अभिवादन करते. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे संपूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे. ते सांगली जिल्ह्यातील वाटेगाव गावी 1 ऑगस्ट 1920 साली जन्माला आले. लहान भावंडे त्यांना अण्णा म्हणत. हेच नाव पुढे जगविख्यात झाले. अण्णाभाऊंचे दोन विवाह झाले होते. त्यांच्या पत्नी कोंडाबाई साठे, जयवंताबाई साठे. त्यांना तीन अपत्य होती, मधुकर, शांता, शकुंतला. परंतु बुडता हे जन न देखवे डोळा, बुडता हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. त्याप्रमाणे तुकाराम महाराजांनी आपला संसार वाटून टाकला. त्याच पद्धतीने अण्णाभाऊ साठे सुद्धा आपल्या संसारासाठी जगले नाही, ते जगले, ते धडपडले ह्या महाराष्ट्रासाठी, या महाराष्ट्राच्या मातीसाठी. अण्णाभाऊ साठेंना इंग्रजांचे शासन मान्य नव्हते, म्हणून त्यांनी घोषणा दिली, ये आजादी झूठी है, ये देश की जनता भूखी है. त्याच काळी त्यांचं एक गाणं प्रसिद्ध झालं, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. असे अण्णा 18 जुलै 1969 रोजी निधन पावले. जय हिंद, जय महाराष्ट्र.